जेवताना आपण बऱ्याच माशांचे प्रकार खातो, पण मात्र तोंडी लावायला सुक्या बोंबलाची चटणी असेल ना तर एकच नंबर. ही सुक्या बोंबलाची चटणी लवकर तयार देखील होते आणि तांदळाच्या भाकरीसोबत एक नंबर लागते. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बोंबील कापून घेऊया. त्याच्या तोंडाकडचा भाग, शेपटाकडचा भाग आणि दोन्ही बाजूचे कल्ले कापून घेऊया आणि त्याचबरोबर त्याच्या पोटाकडचा भागसुद्धा कापून घेऊया. अशा पद्धतीने आपण बाकी सर्व बोंबील कापून घेऊया. इकडे आपले सर्व बोंबीलसुद्धा कापून झालेले आहेत. आता आपण त्या बोंबलांना गरम पाण्यात घालूया आणि छानपैकी त्याला चोळून काढूया. म्हणजे त्यावरचा जो कचरा असतो, खवलं असतात आणि घाण असते ती निघून जाते. पुन्हा ते बोंबील साधं पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. असं केल्यामुळे सुक्या मच्छीला जो वैस वास येतो तो निघून जातो. आता आपण हे चाळणीत ठेवून पाणी निथळायला ठेवूया. आता आपण तव्यावर 2 चमचे तेल घालून दोन्ही प्रकारच्या हिरव्या आणि पोपटी मिरच्या भाजून घेऊया. साधारण या मिरच्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण त्या एका ताटात काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता या मिरच्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण त्या एका ताटात काढून घेऊया. त्याच तव्यामध्ये आपण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या भाजून घेऊया. त्याचासुद्धा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण एका ताटात काढून घेऊया. लसूणसुद्धा छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण तो एका ताटात काढून घेऊया. त्याच तव्यामध्ये आपण बोंबीलसुद्धा खरपूस भाजून घेऊया. जोपर्यंत बोंबलाला सोनेरी रंग येत नाही व खरपूस भाजले जात नाही तोपर्यंत आपल्याला हे बोंबील भाजून घ्यायचं आहे. या बोंबलांना आपण करपवून नाही द्यायचं. जसा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की आपण हे बोंबील काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग देखील आलेला आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. आपल्या इकडे सर्व साहित्य भाजून झालेले आहेत. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला हे बोंबील आपण ठेचून घेऊया, म्हणजे ते वाटताना आपल्याला सोपे जातील. इथे बोंबील ठेचताना एकदम चुरा नाही करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. आता आपण बाकीचे साहित्यसुद्धा घालूया. भाजलेल्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालूया. आता आपण हिरव्या मिरच्या आणि लसूणसुद्धा ठेचून घेऊया. याच ठिकाणी जर तुम्हाला मिक्सरचा वापर करायचा असेल तरीसुद्धा चालेल, फक्त पाणी वापरू नका आणि ती चटणी दरदरीतच ठेवा. आता आपण हे सर्व साहित्य हाताने मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल आणि नंतर वरवंट्याने दरदरीत वाटून घेऊया. तांदळाच्या भाकरीसोबत ही चटणी अप्रतिम लागते. जरी जेवायला काहीही नसेल तरीसुद्धा या चटणीसोबत 2 भाकऱ्या आरामात संपल्या जातील, हे मात्र नक्की. आपली इकडे बोंबलाची चटणी वाटून तयार देखील झालेली आहे.
आता जर हिला आपल्याला 7 दिवस टिकवायचे असेल तर तुम्ही तेलामध्ये खरपूस होईपर्यंत परतवून घेऊया. यामधला पाण्याचा अंश निघून गेला की ही जास्त काळ टिकून राहते आणि तुम्ही प्रवासात देखील ही चटणी नेऊ शकता. आणि ही चटणी भाजताना आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे, जेणेकरून ही चटणी छानपैकी भाजली जाईल. इकडे आपली चटणी देखील छानपैकी भाजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत झालेले आहे. पाण्याचा एकसुद्धा अंश यामध्ये राहिला गेला नाही आहे. मस्त अशी झणझणीत तोंडी लावायला सुक्या बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.